ए ए ए ए अरे म्युझिक काय वाजवताय? ट्रायल ए ए प्रॅक्टिस नका करू. आणि ए सगळे रेडी आहेत ना? ए आमिर, ए आमिर, पुढच्या इव्हेंटची नंतर बुकिंग कर, हा इव्हेंट पहिला कर आधी, कळलं काय? हां बाबा झोपू नको प्लीज. सगळे सगळे रेडी आहेत ना? हां प्लीज प्लीज सुरू करूया आता, सुरू करू. बापरे, कोणाचं तरी माईक चालू आहे वाटतं, यांची फालतूगिरी चालू आहे इकडे यार.
साहेब तुम्ही काहीतरीच बोलता बर का, इतकी छान दिसते का मी?
आता खोटं आहे का?
हा हा
हा खोटं आहे आता. हाय तर एवढा सुंदर, आता काय करायचं काय आता त्याला?
साहेब,
ऐक ना,
तुमची गोष्टच वेगळी आहे साहेब, प्रश्नच नाही. मी काय म्हणतोय, <clears throat> आता अँकरिंगला सुरुवात करूया. मॅडम लोक थांबलेत तिकडे.
हा हा चला चला साहेब, तुमचं शुभेच्छा राहू दे बर का.
येस येस,
हा
जाणार तू? हा
तुम्ही नाही म्हणत असाल तर नाही जात.
ऐक ना,
प्रश्न तुमची गोष्टच वेगळी आहे साहेब, प्रश्नच नाही साहेब. मी काय म्हणतो चेतना मॅडम, ते टेलिप्रॉम्प्टर बघितलंय ना?
आ
म्हणजे स्क्रीन असतं नाही का आपल्यासाठी, स्क्रिप्ट असते, आपण ती वाचत असतो, लोकांना दिसत नाही पण स्क्रिप्ट वाचत जातो, म्हणजे एकदा बरं पडेल ना तुम्हाला ती वाचली तर.
म्हणजे ते वाचून बोलतात
नाही नाही, ते आर्टिस्ट आहेत, त्यांचं पाठ असतं, त्यांची गोष्टच वेगळी आहे. <laughs> एकदा कसं, एकदा तोंड ओळख झाली तर बरं पडेल ना म्हणजे. हां
जादा ओळख वाढवतच नसतोय आपण कोणाशी.
नाही बरोबर,
काय साहेब? आ
फक्त आपलं, बाकी ना.
तुमची गोष्टच वेगळी आहे साहेब. <laughs> मी काय म्हणतो, आपण सुरू करूया का? म्हणजे घोळ नको पटकन.
हा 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 साहेब तिथं माझ्या समोर बसा बर का.
हां प्लीज जरा.
विचारे एकदम दणका झाला पाहिजे एकदम.
हां साहेब, हो ना साहेब, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
आपण पिक्चर करणार आहे तुम्हाला घेऊन.
Thank you, thank you साहेब. हां हो हो हां,
तुम्ही डील मध्ये, तुम्ही डील मध्ये, लीड मध्ये, हा
ते लीडमध्ये असं आहे. हो हो,
तुम्ही लीड मध्ये.
thank you. आणि ते हिरोईन
हा
म्हणून
आहे का आता कोण वेगळा असणार आहे का?
अरे तुमची गोष्टच वेगळी आहे साहेब.
अरे यांची काळजी करू नका, त्यांचा परफॉर्मन्स एकदम ते कोणता पण असू दे, परफॉर्मन्स आपल्याला माहिती आहे ना, आपण गॅरंटी घेणार याची.
हो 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 साहेब, हो साहेब.
हा
साहेब उशीर होत आहे, जरा सुरू करूया ना.
एकदम कारण एकदम जोरात.
हो साहेब, हां
हा जाऊ का?
जात आहे होय.
थांबतो आपल्याला काय नाही नाही, जातो जातो आपला काय, आपण जाऊ आपला बसला इकडेच बसलो.
साहेब, इथेच किट संपेल. चला
हा
मॅडम, thank you.
ऐक, हा.
नमस्कार नमस्कार नमस्कार. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मी सर्व रसिकांना नम्र विनंती करतो की त्यांनी आपापले मोबाईल्स कृपया सायलेंट मोडवर किंवा बंद करून ठेवावेत, जेणेकरून अखंड मनोरंजनाचा त्यांना लाभ घेता येईल.
ए कोण आहे रे शान्या? हा, इथं हा माणूस घसा फाडून बोंबलतोय की मोबाईल बंद करा म्हणून. कोणाचा फोन वाजला रे? कोणाचा फोन वाजलाय?
ऐका मॅडम,
हा माणूस येडाय, हा येडाय का माणूस? हा याला काम धंदे नाही इथं आलाय.
चेतना मॅडम ऐका ना.
साहेब तुम्ही थांबा, ते लय बाराचे तुम्हाला माहित नाही. हा आणा त्याला इकडं आणा.
हो बरोबर बरोबर, ऐका ना, ऐक, मी काय ऐका, मला वाटतं तुमचा मोबाईल वाजतो इथे बघा ना, तुमचा तुमचा एकदा चेक करा ना प्लीज जरा.
कोण आहे रे तो? कोण आहे? कोणाचा? माझा?
येस येस प्लीज प्लीज जरा.
काय बोलताय तुम्ही?
<laughs> मला वाटतं
माझा हो. अयो बाई, माझा
साहेबांनीच केलंय.
विचार, हाकलो ना बाहेर, हाकलो मला.
हां नाही, <laughs> क्या बात आहे, क्या बात आहे. नाही नाही, खरं म्हणजे साहेबांनी आणि मी ठरवून असं विचार केलेला की असा मोबाईल वाजला तर काय डिस्टर्ब होऊ शकतो, यासाठी ह्या साहेबांचा प्लॅन होता. साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. <laughs> तर नमस्कार नमस्कार नमस्कार, राम राम मंडळी. तर दळणवळण टूर्स अँड ट्रॅव्हल्स, चला मामाच्या गावाला जाऊया प्रस्तुत, चला मामाच्या गावाला जाऊया प्रस्तुत सांस्कृतिक कॉमेडी धमाका पुरस्कार सोहळा 2019 यामध्ये आपल्या सगळ्यांचं मी गडगडाटी स्वागत करतो. या रंगतदार सोहळ्यामध्ये मला साथ सोबत करण्यासाठी तुझी बिन वाजली पी पी, आमदार उघडाना दार, खाटेवर कोणाचं कबूतर करते गुटरगू, अशा सुपरहिट अल्बमच्या अदाकारा, मादक अदाकारा आणि ज्यांना सामाजिक कार्यामध्ये विशेष रुची आहे, महिनाभरापूर्वी त्या साहेबांच्या महिला कमिटीमध्ये जॉईन झाल्या आणि महिनाभरात अध्यक्ष झाल्या, तर अशा सुसाट वेगाच्या मिस चेतना बाई यांचं मी स्वागत करतो.
हा?
जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी एकदा. माझा इंट्रो, माझा इंट्रो, माझ्याबद्दल बोला, माझ्याबद्दल.
हा? हा, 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 ते पापू चे कु रू ल शू चू.
क्या बात है, क्या बात है. पहिल्याच वाक्यात षटकार मारलेला आहे, विनोदाचा एकदम अक्षरशः शिखर गाठलेला आहे. चेतनाताईंनी पा पी पू पू करून जबरदस्त विनोद निर्माण केलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
लय भारी, लय भारी.
<laughs> तर फार वेळ न दवडता नमस्कार मंडळी. दळणवळण टूर्स अँड ट्रॅव्हल्स, चला मामाच्या गावाला जाऊया प्रस्तुत सांस्कृतिक कॉमेडी धमाका पुरस्कार सोहळा 2019 यामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि अधिक वेळ न दवडता सालाबादप्रमाणे आपण ईशस्तवनाने कार्यक्रमाला सुरुवात करूया. आणि ईशस्तवन सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतो नेहा ठाकूर यांना. घ्या आस्वाद घ्या. या. मॅडम ऐका ना, ते समोर दिलं तुम्ही प्रॉपर वाचा ना, खूप गडबड होते हो ॲक्च्युली.
अहो, एवढं काही नाही झालं त्यात.
नाही खूपच काहीच नाही झालेलं आहे ॲक्च्युली, पण हां हां,
काय मला चष्मा नाही ना लावलाय मी, म्हणून मला ते धुरकट दिसतं लांबचं.
अच्छा तुम्हाला चष्मा आहे का?
हा
हा मग तो लावा, गोंधळ होतोय सगळा.
हा?
नाही
मी नाही चष्मा लावणार.
अहो असं काय करताय, गडबड होईल ना सगळी.
अहो साहेबांना आवडत नाही ना चष्मा, लई मध्ये मध्ये येतो, अडचण होते साहेबांना.
आपण नाही
मला नाही, मी नाही लावणार चष्मा.
नाही, साहेब असताना अडचण शक्य आहे, पण आता इथे महत्वाचं माझी अडचण लक्षात घ्या, समोर ती गडबड होते हो सगळी.
अहो पण साहेब समोरच बसलेत ना, मी कसं चष्मा लावणार सांगा बरं.
<laughs> बरं एक काम करा, हे क्यू कार्ड आहे, ह्याच्यात स्क्रिप्ट आहे, ती वाचून तरी बोलाल का, म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही.
हा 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 हा
लांबचा प्रॉब्लेम आहे ना. हां अरे संपलाय, या या.
जायचंय का? हा
क्या बात आहे, ईशस्तवनाने एक मंगलमय वातावरण निर्माण झालेलं आहे, जणू ईश्वराने आशीर्वाद दिलाय असं वातावरण तयार झालेलं आहे. तेव्हा नेहा ठाकूरसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. काय <laughs> नाही तुमचं वाक्य आहे काय?
हा हा हा.
<laughs>
ते जरा वेळन दव तोंडा बास.
क्या बात आहे, दुसरा षटकार, क्या बात आहे. एका बॉलमध्ये दोन दोन षटकार मारणाऱ्या या चेतनाता यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
हा, लय भारी लय भारी.
आता फार वेळ न दवडता मीच तुम्हाला सांगतो पुढचा नक्की प्रकार काय आहे तो. यानंतर तोंड बासरी फेम Sameer Choughule यांना मी मंचावर आमंत्रित करतो. एक हरहुन्नरी कलावंत, म्हणजे US ला असं सांगून दहिसरच्या कांदरपाड्याच्या ब्रिजवर फोटो काढणारे अत्यंत हरहुन्नरी कलावंत, म्हणजे बासरीचा आवाज म्हणू नका, बेलचा आवाज म्हणू नका, दरवाजाचा आवाज म्हणू नका, कॉटचा आवाज म्हणू नका, असे 57.5 आवाज काढतात स्वतःचा आवाज सोडून. एकदा जोरदार टाळ्या Sameer Choughule यांच्यासाठी प्लीज. मॅडम खूपच फालतूगिरी होतो, तुम्ही दिलेलं पण वाचत नाही यार, तेवढं तरी वाचा ना.
कसं दिसणार मला?
का
मला जवळचा पण चष्मा आहे ना.
अहो अहो जेव्हा मग ते चष्मा वापरा काय ते बोला ना, खूप गडबड होते, असं काय करताय?
कसं वापरणार मी? नाही ना, लय घाण दिसते मी.
अय विचार काय चाललंय, काय झाला?
काय नाही, ते थोडे धूळ उडते ना, मी म्हटलं मॅडम तुम्ही चष्मा वापरा, एकदम स्टाईलमध्ये दिसेल सगळं आणि छान प्रेझेंट ठेवलं सगळं.
चालेल ना, त्यात का आपला घ्या ना, वापरा ना, घ्या वा.
नाही नाही, तुमचं नाही, ऐका, तुम्हाला पण दिसत नाही ॲक्च्युली. <laughs> ॲक्च्युली त्यांचा चष्मा त्यांच्याकडे असला तर, तुमच्याकडे आहेत ना,
हा
आहे ना, मी चष्म्याशिवाय बाहेरच पडत नाही साहेब.
<laughs> खूप छान वाटेल ते एकदम.
लावू का?
<laughs>
चष्मा फक्त आपल्याकडे ना वापरायचा, बाकी सगळे काय ते चष्मा चष्मा प्रॉब्लेम होतो, बाकी वापरायचा.
साहेबांना thank you, thank you sir.
जोरदार हा, माहित ना आपला पिक्चर करायचा.
Yes yes yes, हो हो साहेब, हां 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 हां, thank you Saheb, thank you.
हा एकदम मस्त जोरदार हा.
वा या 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 या, thank you. जोरदार टाळ्या Sameer Choughule यांच्यासाठी, त्यांच्या आवाजासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. <laughs> वाचा.
वा वा अंशू.
काय मग चेतना, कसं काय वाटतोय कार्यक्रम?
हो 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 हो
हा चेतना, तुझ्या गालावरची खळी लई सुंदर दिसते.
हो हो अंशुमान, हो हो, तुमचं वाचा ना, माझं काय वाचताय.
हा. चेतना, तुम्हाला काय वाटतं याच्या पुढचा कार्यक्रम कोणता असेल, तुम्हाला काय बघायचंय चेतना?
<laughs> क्या बात आहे, क्या बात आहे. खरं म्हणजे कुठल्या कुठल्या पारितोषिक वितरण सोहळ्यामध्ये एक अँकर दुसऱ्या अँकरची वाक्य बोलतो तेव्हा काय गंमत होते त्याची ही झलक होती. ते आता इथेच थांबूया, कारण फार काय सहन होणार नाही आपल्याला. <laughs> आणि यानंतर मी आमंत्रित करतोय शास्त्रीय नृत्यांगना, सगळ्यांच्या दिलांची धडकन Prajakta Mali यांचं एक दिलखेचक नृत्य. नृत्याचे बोल आहेत. मी काय करताय दिलं पण वाचत नाही यार. तुम्ही तुमची वाक्य वाचा, फालतू चाललंय, मग तर डोकं आउट होत चाललंय.
अहो त्याचं काय झालं, मी असं बोट ठेवलं की नाही, मग मी असं लाईन खाली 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 वाचत गेले. माझ्या लक्षात आलं वाचताना की ते माझं नाही तुमचं आहे, पण मग आता वाचलं तर वाच, जाऊ दे ना पुढे जर कोणी आपण कशाला
अहो पण ती माझी वाक्य आहेत ना, तुम्ही तुमची वाक्य वाचा ना. चेतना म्हणजे कमी आहे का?
जाऊ दे ना, समोर कोणाला काही कळतंय का?
जाऊ दे कसं काय कळतंय तसं का ना?
कोणी मन लावून ऐकत नाही हो. आणि तुम्हाला कौतुक पाहिजे ना माझं, मग अशी वाचता येत नव्हतं, आता मी वाचून दाखवलं सगळं.
आपण तुम्हाला कळलं ना, माती खाली सुधारा ना पुढे. मग
कोणाला नाही कळतो. मी म्हंटल आपली कॉमेडी चालली तर कॉमेडी होऊ जाऊ दे, लोक कशी हसतायत बघा ना, कॉमेडी झाली.
लोक तुम्हाला हसतायत, तुमच्या मला पण हसतायत. काय करताय तुम्ही? वाचा ना व्यवस्थित, असं काय करताय मग?
मला जळतात, जळतात लोक माझ्यावर.
हा अच्छा,
असं लगेच आली आणि लगेच समितीची अध्यक्ष झाली ना म्हणून जळतात माझ्यावर.
तुम्ही कुठल्या अध्यक्षात मला घेणं देणं नाही, हे आहे ते नीट वाचा, माझं कळलं तुम्हाला.
मला असं
प्लीज आता एक काम करूया आपण, आपण डायरेक्ट सोहळ्याला हात घालूया का? डायरेक्ट सोहळा हे करूया आणि मग प्रॉब्लेम नको. चालेल तुम्हाला?
हा
जमेल ना हे?
200%.
मी 134 अँकरिंग शो केले, मला एवढा कॉन्फिडन्स आला नाही, तुम्हाला कुठून आला कॉन्फिडन्स?
हा कॉन्फिडन्स मला साहेबांनी दिलाय.
चला जाऊया पटकन या. तर आता मी सगळं बोलतो, तुम्ही फक्त अतिथींची नावं घ्या. हां, पाहुण्यांची नावं.
कोणाची कोणाची? हा हा हा
<laughs> तर आता खरं म्हणजे दळणवळण ट्रॅव्हल्स प्रस्तुत चला मामाच्या गावाला जाऊया प्रायोजित सांस्कृतिक कॉमेडी धमाका पुरस्कार सोहळा 2019 याच्या पुरस्काराची घोषणा मी आता करतोय. कैलासवासी गणपतराव मोरे पुरस्कृत शांताराम भाणुगे पारितोषिक केदार मोरे यांच्या हस्ते प्रदान केलं जात आहे ललिता श्रोत्री यांना. बोलवा ना.
हा, तर कैलासवासी गणपतराव मोरे यांनी ताबडतोब इथं स्टेजवर यावं.
अहो ते कसे येतील? कैलासवासीना ललिता श्रोत्री यांना पुरस्कार आहे, त्यांचं नाव घ्या ना तुम्ही.
सॉरी सॉरी, तो मांत्रिक बिघाड झालाय ना.
मांत्रिक नाही तांत्रिक बिघाड सगळा.
हा हा, तर कैलासवासी ललिता श्रोत्री यांनी ताबडतोब इथं यावं.
कैलासवासी नाही आहे तुम्ही. श्री शौचालय की सगळीकडे खिरापत वाटल्यासारखे कैलासवासी करताय तुम्ही, तुम्हाला अक्कल आहे का?
ए, काय चाललंय?
नाही काय नाही ऍक्च्युली, नाही नाही थोडंसं घोळ झाला ऍक्च्युली.
नाही काय चाललंय, काय चाललंय? अरे कैलासवासी ललिता श्रोत्री काय?
हां हां नाही नाही
अरे तो जिवंत आहे त्या बाई. हा काय चाललं तुमचं? काय फालतूगिरी चालली?
सॉरी सॉरी, जरा जरा कैलासवासीचा गोंधळ झाला ना,
काय सॉरी, कसं सॉरी? हा
हां
हे कोण हाय कोण नाही कळतच नाही हो.
गोंधळ झाला.
हो हो
आता ज्यांना अवॉर्ड हाय त्यांनी पटकन इथं स्टेजवर येऊन अवॉर्ड घेऊन जायचं की नाही, पण लोकांना पण लई माज असतो.
हां हां
हल्ली काय ना फॅड आले, अवॉर्ड ज्यांना असतो ना ते अवॉर्ड फंक्शनला येतच नाही.
कसलं? हा मग
असो, तर मी आता कैलासवासी केदार मोरे यांना इथं स्टेजवर आमंत्रित करते, त्यांनी लवकरात लवकर इथं यावं आणि आपला
ए ए ए, बाई, अगं काय डोक्यावर पडलीस काय तू? कैलासवासी केदार मोरे. अरे मी केदार मोरे आहे, मी जिवंत आहे.
नाही, ॲक्च्युली थोडी थोडासा घोळ झाला त्यांचा, चूक
काय चाललं फालतू? नाही, काय ऍक्च्युली ऍक्च्युली काय ऍक्च्युली काय ऍक्च्युली काय काय आहे? कैलासवासी गणपत मोरे हे माझे आजोबा आहेत आणि त्यांच्या नावाचा पुरस्कार ललिता श्रोत्री यांना माझ्या हस्ते द्यायचा आहे.
कर नाही, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे, थोडासा घोळ झाला, यांच्याकडून चूक झाली ॲक्च्युली थोडी.
कसला घोळ? हा घोळ आहे, हा घोळ आहे. हा किती वर्ष अँकरिंग करता तुम्ही?
म्हणजे मी करतोय.
134 अँकरिंगचे शो केलेत ना?
हां, बरोबर.
काय काय गेट आउट.
नाही, थोडंसं यांच्यामुळे घोळ झाला माझा.
नाही
यांना मी सांगत होते पण यांनी माझं ऐकलं नाही.
अरे माझं काही चूक नाही आहे.
मी तुम्हाला मगापासून समजवत होते की हे असं नाही आहे. 134 134 मध्ये मला बोलताय तुम्ही.
तुम्ही मध्ये काय मला बोलत नाही. ऐका, मी काय म्हणतो, ऐका ना.
नाही, काय काय
नाही, मी
यांना आधी
नाही, ह्याला तो अरे काय पैसे बिसे कसले नाही,
त्यांना काय बोलत नाही. माझं पेमेंट नाही मिळालं, ऐका ना, माझं पेमेंट नाही मिळालं, ऐका ना.
आता मी
कसले
ऐका 2 मिनिटं, ऐका ना.
साहेबांना सांगितलं तुझं पेमेंट बघ कसं
पैसे फालतू. आउट.
ऐका ना, 2 मिनिटं ऐका ना माझं.
होतंय.
अरे तू ह्या बाईना बोलतोस तू?
नाही ना, 2 मिनिटं ऐका ना.
आउट. नाही, गेट आउट. नाही
साहेब,
मी काय, ऐका ना, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका ना.
नाही, अजिबात नाही, नाही नाही, निघायचं. आउट. नाही नाही, निघा निघा निघा
साहेब.
ऐका ना, ऐका ना, 2 मिनिटं ऐका ना, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका ना माझं.
निघा निघा.